शरद पवारांची सरकारकडे मागणी. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या मोठ्या नुकसानीने शेतकरी गंभीर संकटात. तातडीने सर्वेक्षण करून मदत जाहीर करावी, अन्यथा आंदोलनाची चेतावणी. कोकणातील शेतकऱ्यांसाठी खरीप भात, नारळ, आंबा, सुपारी, वेलवर्गीय भाजीपाला व पशुपालनाविषयी पावसाळ्यातील खत व्यवस्थापन, पाणी निचरा व रोग नियंत्रणाच्या उपाययोजना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन. आंतरराष्ट्रीय बाजारातील किमतीच्या घसरणीपासून भारतीय शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी शेतीमाल किंमत विमा योजना राबवण्याची गरज. कृषी विकास दरांच्या आकड्यात अडकलेला विकास, शेतकऱ्यांचे उत्पादन व उत्पन्न वाढवून दिलासा देणे हीच खरी सरकारची जबाबदारी, केंद्रीय कृषी मंत्र्यांवर टीका. अतिवृष्टीचा फटका राज्यभरात सोयाबीन व कापूस पिकांची मोठ्या प्रमाणात हानी. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी चिंतेत. राज्यातील तीस जिल्ह्यांना फटका, तब्बल चोवीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान. पंधरा जिल्ह्यात दहा हजार हेक्टरपेक्षा अधिक शेती बाधित. राकेश टिकैतांचा आरोप, शेतकरी आत्महत्या म्हणजे स्थानिक संघटनांचे अपयश, दमदार नेतृत्वाचा अभाव कारणीभूत. अनुदानित रासायनिक खतांची विक्री आता फक्त ई पास प्रणालीद्वारेच बंधनकारक. विक्रीची तत्काळ व अचूक नोंद ठेवण्याचे संयुक्त संचालक दत्तात्रय गवसणे यांचे निर्देश.